भडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे आगमन भडगाव येथे झाले. नमस्कार मित्रांनो, आपल्या M M Shinde YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. सादर करीत आहोत महाराष्ट्र जळगाव जिल्ह्यातील भडगाव गावाची चक्रधर स्वामीची लीळा. लीळा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा वर. परमेश्वर अवतार चरणांकित स्थानाचे महत्त्व आपण मागच्या लीलेमध्ये पाहिले. काही क्षण जरी परमेश्वर अवताराचे चरण ज्या भूमीला लागले तरी ती भूमी पावन होते. मग ज्या स्थळी परब्रह्म परमेश्वर अवतार भगवान श्री चक्रधर स्वामींचा दहा दिवस एकी वासना वीस दिवस निवास होता, अवस्थान होते, जेथे मर्दना मादने उपहार निदना ज्ञानोपदेश आदी वीस लीळा घडलेल्या आहेत, त्या स्थानाचे त्या गावाचे महत्त्व किती असेल याची आपण कल्पना करू शकतो. असे महत्त्वपूर्ण गाव म्हणजे भडगाव, जिल्हा जळगाव हे गाव होय. स्वामींचे तेथे पूर्वार्धात आगमन झालेले आहे. पूर्व शके अकराशे ब्याण्णवच्या फाल्गुन महिन्यात स्वामींचे भडगाव येथे आगमन झाले. गिरणा नदी काठी असलेल्या वडद या गावाहून स्वामी तेथे आले. तेथे गिरणा नदीच्या उत्तर किनारी भव्य शिवालय होते. त्यांच्या चौकात डावीकडे स्वामींचे तीन दिवस अवस्थान झालेले आहे. आद्य गद्यग्रंथ लीळाचरित्राच्या मध्ये भडगावचा उल्लेख भडेगाव असा झालेला आहे. स्वामींच्या समवेत बाईसा नागदेव भट्ट, इंद्र भट्ट यांच्या पत्नी गोराईसा, रामदेव दादोस, सामोक उमाईसा, महादाईसा साधा, मार्कंड काको इत्यादी भक्तमंडळी असतात. स्वामी शिवालयाच्या चौकात निवासाला राहतात. मात्र तेथे त्यांना स्वस्थता वाटत नाही. मंदिरात लोकांचे सारखे येणे जाणे होत असल्यामुळे, सारखी गर्दी होत असल्यामुळे शांतता राहत नसे. त्यामुळे त्यामुळे तीन दिवसानंतर स्वामी ते रचमचले स्थान सोडतात. गिरणा नदी ओलांडून नदीच्या दक्षिण तीरावर असलेल्या जनवस्तीकडे येतात. तेथे त्यावेळच्या कासार गल्लीजवळ वसई जैन मंदिर असे थोडेसे उद्ध्वस्त झालेले परंतु शांत वाटणार वाटणारे ते जैन मंदिर स्वामी निवासासाठी निवडतात. तेथे स्वामींचा सात दिवस दिवस निवास, दीर्घकाळ रहिवास, अवस्थान होते. येत असताना रस्त्यात होळी पेटलेली असते. त्यावेळच्या प्रथेप्रमाणे स्वामी डाव्या पायाच्या अंगठ्याने होळीची राख उधळून "हो जे रे" असा मोठ्याने हाक देतात. सोबत नवे कोरे कपडे घातलेले दादोस असतात. त्यांची मस्करी करण्याची स्वामींना लहर येते. ते हळूच भक्तांना इशारा करतात. भक्त रामदेव दादोसांच्या अंगावर होळीतील राख उधळतात. दादोसांची फजिती होते. तो दिवस धुळीवडचा असतो. धुळीवडचा हा खेळ पाहून स्वामी मुक्तपणे हसतात. भक्तांना धुळीवडचा आनंद लुटू देतात. वसईत निवासाला आल्यापासून लीळाचरित्राप्रमाणे पुढील लीळा घडलेल्या आहेत.